बरोबर.
काय केलंय? शतावरी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा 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 थांबा, बोलू दे बोलू दे बोलू दे.
म्हणून आमची मागणी नाही की शेत शेतकऱ्याला शतावरी लावायला लावली आणि आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा लावली की दारात उभा राहून दिला आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय, आज शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए कोणी हात लावू नका त्यांना, कोणी हात लावू नका.
नाही नाही, शेतकरी आहे मी. स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये उडवले ते आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन शतावरी लावायला लागलेले बावीस लाख रुपये
ठीक आहे काका, काका तुमचं मत कळलं, बसा खाली बसा, पुढे जा बसा.
केंद्र सरकारने.
नाही नाही, बसा बसा, कोणी हात लावू नका त्यांना. बरोबर, म्हणूनच मी म्हटलं ना, अहो काका, म्हणूनच मी म्हटलं की पाचशे पैकी
नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आणि वंचित न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतो. आपण माढा तालुक्यामधील सुर्ली या गावामध्ये आहोत. माढा तालुक्या तालुक्यामध्ये गेल्या चार दिवसापूर्वी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा महायुतीचा आणि त्यांच्या मित्रपक्षाचा या ठिकाणी निर्धार मेळावा होता आणि निर्धार मेळाव्यामध्ये या शेतकऱ्यांनी, शेतकरी तुमचं नाव काय,
नमस्ते. संपदा संपतराव अनंत काळे, सुर्ली.
यांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि त्या प्रश्नावरती त्यांना त्या ठिकाणी खाली बसा आणि त्यांना बोलू दिलं नाही. त्यांची नेमकी काय कैफियत होती ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया.
माझे एक म्हणणं होतं की माझ्यावर जे काही अन्याय झालेला आहे की बाबा आज केंद्र सरकार बी भाजपचं आहे किंवा समजा हे बी भाजपचं आहे, त्यातून मग पीक एक केलेलं उपलब्ध होतं ती शतावरी औषधी शतावरी म्हणून लावायला लावली होती. त्यांनी ते आयुष्यमान मंत्री येऊन श्रीबाजी नाईक साहेब पुन्हा दुसरे दोन मंत्री जे येऊन त्यांनी आमची काय केलं, शेतावर पाणी केली, प्लॉट बघितला, आम्ही दोन तीन वेळेला सभा बी घेतल्या, आमच्या बाबा शेतकरी मेळावा घेतलं, पुण्याला बी आम्हाला बोलवलं ऑफिसला, त्यांनी बी मिटिंगा घेऊन त्यांनी असं एक दोन तीन वेळेला साहेबा नाईक साहेबांची आमची चर्चा झाल्यावर नंतर आम्ही एक दोन वर्षे म्हणजे शतावरी लावलं, दोन वर्षे आम्ही सांभाळली सांभाळली पुन्हा ती पाहत धुणं किंवा करणं हे खर्च केला आम्ही एक चार पाच लाख रुपये आमचे गेले खर्चात. मग तिथून पुन्हा तिथला तिथं आमची मेळावा घेतला, शेतकरी मेळावा बी घेतला कंदरमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना. एक वीस कोटी रुपये आपल्या माढा तालुक्याचे आमचे त्यांनी नुकसान केलं. म्हणजे कंपनीला एकतर माझं एक मत होतं की केंद्र सरकारने या कंपनीला परवानगी द्यायला नको पाहिजे होती, कारण त्याची कवत किती आहे त्या कंपनी चालवणार आहे ती बी बघायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, त्यांना परत पुन्हा अनुदान म्हणून केंद्र सरकारने केलं, त्याच्यात बी आम्हाला समाविष्ट करून घेतलं नाही. आधी तर मुळे नेले आमच्या ओरिजिनल. नंतर परत पुन्हा मी काय केलं, मुख्यमंत्र्याला बी मी पत्र दिलं, पुन्हा उपमुख्यमंत्र्याला पत्र दिलं, विरोधी पक्ष ते होते शरद पवार त्यांना पत्र दिलं, सुप्रियाताईला बी पत्र दिलं. असे मी ज्या ज्या म्हणजे जेवढा प्रयत्न करायचा, तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून आमदार साहेब होते बबनराव शिंदे यांना बी पत्र दिलं की बाबा माझी काहीतरी व्यथा बघा, काहीतरी बघा, माझं बावीस लाख रुपये मी जर शेतकऱ्यांना कसं सहन करायचं, माझ्याकडे लोकांचं व्याजाने पैसे आहेत, बँकेचे लोन आहेत, माडीशेरीचे लोन आहे, बँक ऑफ इंडियाचं लोन आहे, ती माझ्याकडे जप्ती येते या घरावर माझ्या, माझं काहीतरी बघा ना तुम्ही म्हटलं, तर ती काय बघू शकले नाही ते. म्हणून मला एक थोडं जरा इतकं वाईट वाटलं की माझी जर समजा व्यथा जर माझी जर बघत नसली शेतकऱ्याची तर माझ्यापेक्षा अशी कितीतरी अनेक शेतकऱ्याची किती नुकसान करते ती. मग परवा मी पहिल्यांदा बी अगोदर बबनराव शिंदेला भेटलो की आमदार आहे तुम्ही, म्हणलं माझी व्यथा काहीतरी बघा, द्या ना मला काहीतरी, म्हणजे त्यात म्हणजे तुम्ही आता भाजपला पाठिंबा दिला म्हटलं द्या, असं एक माझे म्हणणं होतं की त्यांनी तरी मदत करावी म्हणून सगळे होतं. परत पुन्हा तिथून काय झालं माझं, आता चंद्रकांत दादा आले बा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पुन्हा बबनराव शिंदे तालुक्याचे आमदार आहेत, मग खासदार निंबाळकर साहेब आहेत, ते म्हणलं यांच्यात कुठेतरी आपलं बाबा मार्ग लागेल असं एक माझं मत होतं. म्हणून त्यांनी मी एक मत मांडलं की मी कांदा केला, कांद्याची शेतकऱ्यांची आमची सगळ्यांची दुर्दशा कशी दोन चार दहा रुपये किलो कांदा विकत असतात आमच्या, म्हणजे किती केली भाजप सरकारनं तुम्ही केलं. आणि आता कुठेतरी माझी म्हणजे आमचं हे करा, तर माझ्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. मी आम्ही कुटुंबाने आमच्या कुटुंबाने रात्रंदिवस कष्ट केलं माझं, तुम्ही जर तुम्ही केंद्र सरकारने माझ्या मुळे जर नेणार नसत्या, पैसे नेणार नसते, बावीस लाख रुपये मी शेतकऱ्यांना सोसायचं कुठं, असं म्हणून एक अपेक्षा म्हणून सगळी माझी होती. त्यातून मग परत पुन्हा चंद्रकांत दादाने परत मग काय बोलताय काय बोलताय तुम्ही कुठल्या पक्षात, मी पक्षाचा नाही म्हणलं, शेतकरी आहे मी, माझी शेतकरी घेता बघा. पण त्यांनी काही निर्णय माझं काही घेतला नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की जर बावीस लाख रुपये माझ्यासारख्या शेतकऱ्याचं जर समजा केंद्र सरकारने असेल किंवा समजा राज्य सरकार असेल की तालुक्याचे आमदार असतील आणि त्याचा काहीच विचार न करता परत माझ्याच अंगावर येणं, हानमार करणं, ही करणं, ही असलं म्हणजे एक सगळ्या महाराष्ट्रभर शेतकऱ्याला काही म्हणजे योग्य वाटलं नाही. प्रत्येक मराठ्याचे एक अभिनंदन मी करतो या एक ह्याचं तुमच्या मीडियावाल्याचे एक अभिनंदन करतो की मला बाबा शेतकऱ्याची कर लय नाव असताना असताना त्यांनी एक मोठं सहकार्य केले. हा, ते म्हणजे पोलीस स्टेशनच्या साहेबांचे मी मोठं अभिनंदन करतो. त्यांनी सुद्धा मला असं बोलून दिलं. त्यांनी सुद्धा म्हणजे त्यांच्या सांगण्यावरनं किंवा धमधूम करायचं होते तरी त्यांनी सुद्धा एक त्यांचं एक दुसरी गोष्ट आणि जी वार्ताहरवाली होती त्यांनी सुद्धा म्हणजे थांबू द्या, ऐकू द्या, काका ऐकू द्या. पण ह्या माझं एक मत होतं, ह्या लोकांनी तुम्ही कितीतरी मोठं महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी मला सहकार्य केलं, पण तुम्ही का केलं नाही? आणि मला जर दांडकशाही हाणणार तर ही बरोबर वाटलं नाही मला. त्यांना आता निर्णय घ्यावा सगळ्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राबरोबर. एखाद्या शेतकऱ्यावर जर अशी अवस्था आली आली असेल तर सगळी शेतकरी महाराष्ट्र यांना काय करायचे त्यांनी निर्णय घ्यावा, हे माझं मत आहे. प्रांजळ मताने सांगतो.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्यावर आरोप करण्यात आला की तुम्ही दारू पिला होता.
आणि मी आयुष्यात सुपारी पान सुद्धा खात नाही, तुम्ही दारू प्यायचा काही संबंधच नाही ना. मी एक तुमच्याकडं दया दाखवून माझे रक्कम मागाय आलोय, असं काही नव्हतं. दारूचा काही संबंध नव्हता, मी दारू कधी पेत नाही. आणि त्यांनी एवढं माझ्यावर भाजपवाल्यांनी आरोप घ्यायला नको पाहिजे होता की दारू प्यायचा. घेण्यात ते घेतलं तर बरं. एक माझं एकच मत प्रांजळ मत सांगतो की तालुक्याचे प्रतिनिधी असेल ते कोण असेल ते त्यांनी ती क्षमा मागण्यापेक्षा की माझी माफी मागण्यापेक्षा माझा एक जे काय असेल ते बावीस लाख रुपये तुमचा हक्काचं माझं एक कष्टाचं आहे ते काम काढलेलं, तर आमच्या कुटुंबाचं तेवढं आमचं द्यायचं निवारण करावं, त्यांनी परत पुन्हा माफी मागायला माझी. आणि अधिक महाराष्ट्रभर शेतकरी जेवढी दैना झालेली अशी माझ्यासारखी त्यांची सुद्धा माफी मागावी ह्या मताचा मी आहे.
लक्षात घ्या, एक तर दुष्काळी परिस्थिती, दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकरी आपल्या पोटाला चिमटा घेऊन शेतीचं पीक जोपासत असतो. शतावरीसारखं पीक या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांनी या भागामध्ये घेतलं. जवळजवळ त्यांच्याच म्हणण्यानुसार पंचवीस ते सव्वीस कोटी रुपये माढा तालुक्यातील असतील आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या इतर भागातीलही शेतकऱ्यांची शतावरी शतावरीच्या पिकाचं अशाच प्रकारचा कारभार झालेला आहे. आयुष मंत्रालय भारत सरकार यांच्या जे मंत्री आहेत ते मंत्री जर यांच्या बांधावरती येत असतील आणि पीक लाग पीक लागवडीसाठीचा सल्ला देत असतील आणि जर या शेतकऱ्यांचे त्या पिकाचे पैसे असे अडकून पडत असतील तर जाब विचारायचा कुणाला?